विधानसभा निवडणुकीतील घवघवीत यशानंतर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. परंतु प्रचंड बहुमत भेटून देखील महायुतीत खातेवाटप, मंत्रिपद, पालकमंत्रीपद यावरून नाराजी नाट्य रंगल्याचं दिसून आलं होतं. सत्ता येऊन आता जवळपास 3 महिने उलटलेले असले तरी नाराजी कुरघोडींचं राजकारण सुरूच आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबाबत खळबळजनक दावा करण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही भाजपमध्ये विलीन होणार आहे असा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. तसेच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शिंदे शिवसेना यांच्या आमदारांची सुरक्षा देखील कपात केलेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना सगळीकडूनच घेरण्यात आलेलं आहे. जे उद्धव ठाकरे यांच्या सोबत घडले तेच एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत होणार का? एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरंच भाजपमध्ये विलीन होणार का? devendra fadnavis यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या सुरक्षिततेत कपात का केली? तर या सर्व गोष्टीबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर आपण मुद्देसूद या विषयावर बोलूयात. मुद्दा क्रमांक 1, एकनाथ शिंदे यांची शिवसेना भाजपमध्ये विलीन होणार का आणि ती कधी होणार? सध्या महाराष्ट्रामध्ये ऑपरेशन टायगरची जोरदार चर्चा सुरू आहे. ही चर्चा सुरू असतानाच उद्धव ठाकरे शिवसेनेच्या राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एक दावा केलेला आहे. तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही भाजपमध्ये विलीन होणार आहे. तसेच कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वाखाली एक मोठ्या आमदारांचा मोठा गट भाजपमध्ये दाखल होणार असल्याचं खळबळजनक विधान केलेलं आहे. आधीच एकनाथ शिंदे हे महायुतीत नाराज असल्याच्या चर्चांना जोर आलेला असतानाच आता राऊतांच्या या दाव्यामुळे पुन्हा एकदा राजकारण पेटण्याची शक्यता आहे. संजय राऊत म्हणाले, भाजप व एकनाथ शिंदे हे भविष्यात एकत्र राहणार नाहीत. शिंदेचं काम झालेलं आहे, आता त्यांचं काम तमाम होणार आहे हे आता सर्वांना दिसत आहे. हे त्यांनीही माहीत आहे, त्यांच्या लोकांनाही माहीत आहे, असा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. तसेच एक गोष्ट तुम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून घ्या की विधानसभेच्या 2029च्या निवडणुकीत चित्र पूर्ण बदललेलं असेल. एकनाथ शिंदेच्या पक्षाचा एकही आमदार निवडून येणार नाही असाही दिवस असेल. त्यांचा पक्ष भाजपमध्ये विलीन होईल किंवा त्या पक्षातील एक मोठा गट हा कोकणातील नेत्यांच्या नेतृत्वाखाली भाजप बरोबर जाईल असा दावा सुद्धा राऊतांनी करत राजकारण तापवलेलं आहे. पुढे राऊत म्हणाले, सत्ता पैसा यांचा दबाव आहे, पण आम्ही खचणारे लोक नाहीत. जे जात आहेत त्यांना जाऊ द्या, काहीतरी अडचणी आहेत. जुन्या केसेस काढल्या जात असून काही लोकांची मनं कमकुवत झालेली आहेत. लढण्याची इच्छाशक्ती नसलेले लोकच जात आहेत. मुरदाड लोकांना ठेवून तरी काय करायचं, असा हल्लाबोलही राऊतांनी यावेळी केलेला आहे. याच दरम्यान त्यांनी जे कोणी पक्ष सोडतायत ते पदाधिकारी आहेत असाही दावा केलेला आहे. याचवेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पुढच्या 2 दिवसात एक महत्त्वाची बैठक होणार असल्याचं सांगितलं आहे. त्यात आम्ही काही जणांना नव्याने जबाबदाऱ्या देणार असल्याची भूमिका राऊतांनी यावेळी स्पष्ट केली आहे. तर आता या सर्व गोष्टीमुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरंच भाजपमध्ये विलीन होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुद्दा क्रमांक 2, devendra fadnavis यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या आमदारांची सुरक्षिततेत कपात का केली? महायुतीत गेल्या काही दिवसापासून धुसफूस सुरू असल्याचं लपून राहिलेलं नाही.
महायुतीतील प्रमुख नेत्यांनी मात्र हे कोल्ड वॉर असल्याचं सातत्याने फेटाळून लावलेलं आहे. यातच आता महायुती सरकारमधून मोठी माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री पदासह गृह खातं ताब्यात असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला धक्का दिल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या काही आमदारांच्या सुरक्षेमध्ये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. या निर्णयामुळे आधीच पालकमंत्रीपद, परिवहन खात्यासंबंधी निर्णय घेतल्यानंतर आता शिंदेच्या नेत्यांच्या सुरक्षेमध्ये कपात केल्यामुळे सरकारमध्ये नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे आमदार आणि नेत्यांना सध्या राज्य सरकारकडून वाय दर्जाची सुरक्षा देण्यात येत आहे. पण आता ज्या नेत्यांना सुरक्षेची आवश्यकता नाही अशा नेत्यांबाबत फडणवीसांच्या गृह खात्याने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आधीपासूनच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिंदेच्या नेत्यांना पुरवण्यात येत असलेल्या सुरक्षेवरून सरकारवर टीकेची झोड उठवली जात होती. तसेच त्यांना देण्यात आलेल्या सुरक्षा व्यवस्थेत कपात करण्याची मागणी केली जात होती. पण आता या निर्णयामुळे मात्र महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या शिवसेनेकडून संताप व्यक्त केला जात आहे. पण आता या निर्णयामुळे शिवसेना नेत्यासोबतच भाजप आणि राष्ट्रवादीतील काही नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आली आहे. ज्या नेत्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही अशा शिवसेनेच्या नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आल्याची माहिती मिळते. भाजप नेते रवींद्र चव्हाण, प्रताप चिखलीकर यांच्यासह अनेक नेत्यांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये कपात करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्यातील VIP सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यात आला असून ज्या नेत्यांच्या जीवाला धोका नाही त्यांच्या सुरक्षेमध्ये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आधी शिंदे सेनेच्या आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था देण्यात येत होती. त्यामुळे या आमदारांच्या पाठीमागे पुढं आणि घराबाहेरही सतत पोलिसांचा सुरक्षा व्यवस्था तैनात असायची. ही सर्व सुरक्षा आता हटवण्यात आली आहे. नव्या नियमानुसार शिंदेच्या आमदारांसोबत आता एकच सुरक्षा रक्षक असणार आहे. तर मंडळी, devendra fadnavis यांचा हा निर्णय योग्य आहे का हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.